नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आरबीआयने पेटीएम बँकेवर अनेक प्रकारचे निर्बंध लादल्यानंतर पेटीएम आता बंद होणार अशी चर्चा सुरू झाली. प्रत्यक्षात आरबीआयने पेटीएमच्या पेमेंट बँकेवर बंदी घातली आहे, पेटीएम ॲपवर नाही असं कंपनीच्या वतीनं अगोदरच स्पष्ट करण्यात आलं. परंतु या निमित्ताने आम्ही पेटीएम बाबतचं वास्तव जाणून घेण्याचा प्रयत्न केला असताना पेटीएम वापरणारे अनेक ग्राहक आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधला. याबाबत अनेकांनी पेटीएममुळे आर्थिक व्यवहार सुकर आणि जलद होत असल्याची प्रतिक्रिया दिली. याबाबत पुणेकरांचं काय मत आहे जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या रिपोर्टमधून. आरबीआयने 29 फेब्रुवारीपासून पेटीएम पेमेंट बँकवर काही निर्बंध लादण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे खळबळ उडाली. आता आमच्या पैशाचं काय होणार अशी भीती ग्राहकांमध्ये निर्माण झाली. पेटीएम बंद होणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या, परंतु काही दिवसांपूर्वीच पेटीएम प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं की पेटीएम UPI सुरूच राहणार आहे. यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. या निमित्तानं नेमकी पेटीएम बाबत पुणेकरांच्या काय आहेत अनुभव याबाबत आम्ही पुणेकर ग्राहक आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधला. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
मी पेटीएम 3-4 वर्षापासून वापरतोय आता.
नाही, पेटीएम बंद होईल आणि बंद होऊ नये अशीच आम्ही अपेक्षा करतो.
नाही, कसल्या अडचणी येत नाही.
एक वर्ष झालं ॲरोमॉलमध्ये पेटीएम फास्टॅग वापरतो आपण.
जेव्हा पेटीएम फास्टॅग हे नव्हतं त्यावेळेस गाड्यांची गर्दी लागायची जास्ती.
पेटीएम खूप इझी करतं पेमेंट सर्व.
पेटीएमच्या वतीने सांगण्यात आलंय की पेटीएम UPI सुविधा सुरूच राहणार असून या प्रकरणावर पेटीएमची इतर बँकांशी बोलणं सुरू असून पेटीएमचा RBIशी सुद्धा संवाद सुरू असल्याची माहिती पेटीएम प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सध्या सर्वच व्यवहारात मग छोट्या दुकानदारांपासून ते मोठ्या उद्योगापर्यंत सर्वच ठिकाणी पेटीएमची सुविधा ही प्रामुख्याने वापरली जाते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएमवर घातलेल्या प्रतिबंधाबाबत आणि अफवांबाबत आम्ही पुण्यातील व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय. पाहूयात पुण्यातील व्यापारी काय म्हणाले.
मी पेटीएम 3-4 वर्षापासून वापरतोय आता. पेटीएमचा आमचा एक्सपिरियन्स खूपच चांगला आहे, खूपच छान आहे आणि येस.
पेटीएमची सुविधा तुम्हाला कशी वाटते? पेटीएमच्या सुविधेमुळे तुमच्या व्यवसायात काय बदल आले?
काय नाही, पेटीएमबद्दल आमचा व्यवसायातला खूपच एकतर ऑनलाईन पेमेंट वगैरे वगैरे खूपच जास्त झाले. व्यवसाय आमचा खूप वाढला पेटीएम म्हणून आणि आमचा खूप अख्खा मार्केट पेटीएमच वापरतो आहे आणि मार्केट खूप ग्रो झाला आहे पेटीएम म्हणून.
29 फेब्रुवारीपासून पेटीएम बंद होणार अशी चर्चा आहे.
बंद व्हायला नको पाहिजे आता, पण आमचा व्यवसायाला खूप त्रास होईल ऑनलाईन पेमेंट वगैरे, कारण की पेटीएम खूप रिलायबल आहे आमच्याकडे आणि जास्तीत जास्त पेमेंट आमचं पेटीएमलाच येते आमचा.
पेटीएमकडून ज्या सुविधा दिल्या जातात त्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
आहे आहे आम्ही खूप सॅटिस्फाईड आहे पेटीएममधून आणि पेटीएम खूप फास्ट, रॅपिड एकदम सर्व्हिस आहे पेटीएमची. आम्ही सॅटिस्फाईड आहे तसे पेटीएम.
पेटीएमकडून जे साऊंड बॉक्स वगैरे दिले जातात ते
साऊंड बॉक्स एकदम इन्स्टंट रिवर्ट येतात साऊंड बॉक्समधून आणि सगळे चांगले आहे. हे बघा, आता पण चालते ते सगळे सुविधा. साऊंड बॉक्स किंवा आपला काहीतरी टेक्निकल इश्यू झाले तर तुरंत पटपट रिझॉल्व करून देते पेटीएमचे एक्झिक्युटिव्स वगैरे. खूपच छान आहे पेटीएम.
पेटीएममुळे तुमच्या ह्या व्यवसायामध्ये काय काय बदल झाले?
खूप बदल झाले पेटीएममुळे. म्हणजे आमचं पैसे सेफ्टी राहतात, अजून कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. साऊंड बॉक्ससुद्धा आहे त्याच्यासोबत. अजून भरपूर गोष्टी आहेत.
पेटीएममध्ये जे पैशाचं ट्रान्झॅक्शन होतं त्यामध्ये कुठं अडचण येते का तुम्हाला?
नाही, कुठंच नाही. आम्हाला सगळे पैसे आमच्या अकाउंटला व्यवस्थित जमा होतात. कुठल्या गोष्टीची अडचण नाही आहे.
पेटीएमकडून ज्या तुम्हाला सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत, जसा साऊंड बॉक्स असेल, त्याचा तुम्हाला कितपत फायदा होतो?
बरोबर. भरपूर फायदा होतो तरी पण.
सध्या 29 तारखेपासून पेटीएम बंद होणार असं बोलण्यात चाललंय, त्यावर तुम्ही काय सांगाल?
हां. नाही, असं तर काही झालं नाही पाहिजे, कारण की मी पण ऐकलं आहे, लोकं म्हणायला लागले होते की 19 तारखेपासून पेटीएम बंद होणार आहे, पण असं काही झालं नाही पाहिजे, कारण की पेटीएमनं आम्हाला, आम्ही दुकानात सकाळी आल्या आल्या आम्ही आधी पेटीएम चालू करतो. म्हणजे आमचं पहिलं हे हे तेच आहे पेटीएम. म्हणजे बंद नाही झालं पाहिजे असे आमचे हे आहे.
पेटीएम आपण साधारण 5 वर्षांपासून वापरतो. जेव्हापासून ऑनलाईन पेमेंट चालू झाली आहे तेव्हापासून आपण पेटीएम वापरतो.
पेटीएमचे ज्यावेळी ट्रान्झॅक्शन्स वगैरे होतात त्यावेळी तुम्हाला काही अडचण वगैरे असं काही?
नाही, ॲक्च्युली पेटीएम जेव्हापासून आम्ही चालू केलेलं आहे तेव्हा जी काही ट्रान्झॅक्शन आहेत ती खूप आमची स्मूथली चालतात आणि साऊंड बॉक्स वगैरे पेटीएमवाल्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे आपल्याला, त्यामुळे कन्फर्मेशनसाठी सुद्धा साऊंड बॉक्सची खूप जास्त मदत होते आणि खूपच स्मूथली सगळा आमचा कारभार चालू असतो. वेळेच्या बचत म्हणजे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण लोकं येतात, स्कॅन करतात, ऑर्डर देतात आणि पे करतात आणि लगेचच जातात. म्हणजे आम्हाला सुट्टे पैसे देण्यासाठी वगैरे जो वेळ कॅशनी जातो तो आपला इकडे पूर्णपणे वाचतो आणि बचत होते वेळेची यामुळे. 29 फेब्रुवारीची बातमी आम्ही सुद्धा ऐकलेली आहे. पहिल्यांदा ऐकल्यावर आम्हाला थोडंसं असं झालं की असं कसं पेटीएम बंद होणार, पण आम्हाला असं मनापासून काही वाटत नाही पेटीएम बंद वगैरे होईल आणि पेटीएम कायम चालूच राहिलं पाहिजे, कारण ह्यामुळेच सुरुवातीला जेव्हा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स ही संकल्पना आली आपल्या भारतामध्ये तेव्हा आम्हाला थोडंसं कन्फ्युजन होतं की हे सगळं सुरळीत आपल्या हॉटेलवर चालू शकेल का. तर त्यावेळेला पेटीएमने आमचा हा प्रश्न अगदी सहजरित्या दूर केला. आत्तासुद्धा पेटीएम रिलेटेड कुठलीही काही शंका असेल, आमची एखादी नवीन ब्रँच ओपन झाली तर त्या रिलेटेड आम्हाला पेटीएमची मदत हवी असेल तरी फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेटीएमची लोकं आम्हाला मदत करायला इकडे हजर असतात. तसंच तुम्ही बघत असाल आम्ही गोल्ड मेंबरसुद्धा आहोत पेटीएमचे, त्यामुळे आम्हाला असं अजिबातच वाटत नाही पेटीएम बंद होईल आणि बंद होऊ नये अशीच आम्ही अपेक्षा करतो.
कारण आम्ही कायमच पेटीएमसोबतच आहोत. ट्रेडिशनल पद्धत आणि पेटीएम पद्धत यामुळे आमच्या व्यवसायात तसा फरक पडलेला आहे. आत्ता जवळजवळ 80% पेमेंट्स ही ऑनलाईन पेमेंट्स होतात. पेटीएमवरच लोक पेमेंट करतात, त्यामुळे व्यवसायाला खूप जास्त मदत होते, व्यवसाय वाढीला खूप जास्त मदत होते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स. हो, आम्ही अत्यंत समाधानी आहोत. मगाशी मी जसं मेन्शन केलं की फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेटीएममधली लोकं आम्हाला मदत करायला हजर असतात. आमची काहीही शंका असू देत, काहीही असू देत, ते अगदी आम्हाला दुसऱ्या दिवशी वेळेला धावून येतात मदतीला.
वापरता.
साधारण आम्ही पेटीएम एक 4-5 वर्ष झालं वापरतो आहे.
आता तुम्ही मेडिकल आहे तुमचं, याच्यामध्ये आपण बघितलं तर किती प्रमाणामध्ये आहे ना असं ऑनलाईन पेटीएमद्वारे ट्रान्झॅक्शन्स होतात?
भरपूर होतात. अमाऊंट सांगायची का?
साधारणतः असे 50%, 40% असे किती?
50%च्या पुढेच पेटीएम होतं आपलं.
आता ज्यावेळी कोणी ग्राहक पेमेंट वगैरे करतो किंवा त्यावेळी तुम्हाला कसल्या ट्रान्झॅक्शनमध्ये काही अडचणी वगैरे येतात का?
नाही, कसल्या अडचणी येत नाही. आम्हाला मोबाईलमध्ये बघावं लागत नाही. आणि हां.
आणि 29 तारख, हां, बोला बोला.
नाही, हां.
29 तारखेपासून पेटीएम बंद होईल असं बोललं चाललंय.
29 तारखेपासून पेटीएम बंद होणार आहे अशी अफवा पसरली आहे, तर ते होऊ नये असं मला वाटतं.
पेटीएमच्या ज्या सगळ्या सुविधा दिल्या जातात त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हं. हो, समाधानी आहोत आम्ही. त्याच्यामुळे पेटीएममुळे आम्हाला घरबसल्या नाही का.
सर्वच उद्योगधंद्यांमध्ये मग लहान उद्योगांपासून ते मोठ्या उद्योगांच्या व्यवहारासाठी पेटीएम वापरलं जातं. त्यामुळे व्यवसायात सुखरता आली आहे. पुणे विमानतळ परिसरात एरोमॉल मध्ये पार्किंगसाठी सुद्धा पेटीएम फास्टॅग सुविधा बसवण्यात आली आहे. त्यामुळे तेथील पार्किंगचे व्यवहार सुखर झाले आहेत. आम्ही तेथील पार्किंग मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असताना ते काय म्हणाले पाहूयात.
एक वर्ष झालं ॲरोमॉलमध्ये पेटीएम फास्टॅग वापरतो आपण आणि खूप बेटर सर्व्हिस आहे, म्हणजे चांगली सर्व्हिस आहे ॲरोमॉलमध्ये त्यांची. खूप क्विकली ॲक्शनमध्ये जातं, मस्त सर्व्हिस येतं तिथे.
पेटीएम फास्टॅगच्या या सर्व्हिसबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, खूप समाधानी आहेत. आमचा स्टाफ पण खूप समाधानी आहे त्याबद्दल. जे ग्राउंड स्टाफला प्रॉब्लेम येतं ते ते होत नाहीत आत्ता सध्या.
हां.
जे की फास्टॅगद्वारे जे पेमेंट केलं जातं ते फास्ट प्रोसेस होती आहे, त्यामुळे चांगले आहे पेटीएम.
पेटीएम फास्टॅगमधून साधारणतः रोज इथून किती वाहनं जातात?
एक 3-4 हजार वाहनं जात असतील पेटीएम फास्टॅगमधून आणि खूप बेटर सर्व्हिस देते पेटीएम.
सध्या अशी चर्चा आहे की 29 तारखेपासून पेटीएम बंद होणार आहे.
नाही झालं पाहिजे, आमची तर इच्छा आहे नाही झालं पाहिजे, कारण आम्ही स्वतःही वापरतो आहे पेटीएम. खूप उत्कृष्ट आहे सगळ्या बाबतीमध्ये.
साधारणतः पेटीएम फास्टॅगच्या सगळ्या सुविधा ज्या दिल्या जातात त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो सर, समाधानी आहे आम्ही. खूप ऑफर बी येतात ते पेटीएमच्या आणि चांगल्या पद्धतीत पेटीएम आम्हाला सर्व्हिस देते ते.
आधीची जी ट्रॅडिशन पद्धत होती आणि आता पेटीएम फास्टॅग आल्याच्या नंतर कितपत असा फरक झाला?
खूप फरक झालेला आहे. फास्टॅगद्वारे जे पेमेंट केलं जातं ते क्विक सर्व्हिस आहेत, जे की टाईम वाचतो आहे कस्टमरचा. कस्टमर वेटिंगला नाही थांबत आहे इथं. एक मिनटामध्ये 2-3 गाड्या तर सहज आम्ही क्रॉस करून जातो आहे, जे की पहिलं होत नव्हतं ते ऑफलाईनमध्ये.
एरोमॉलमध्ये पेटीएम फास्टॅग हे गेले 7-8 महिन्यापासून आहे.
आणि पेटीएम फास्टॅग आल्यामुळं इथं काय फरक पडलेला आहे?
जेव्हा पेटीएम फास्टॅग हे नव्हतं त्यावेळेस गाड्यांची गर्दी लागायची जास्ती आणि जेव्हापासून पेटीएम फास्टॅग आले त्यामुळे गाड्या एक्झिट लवकर लवकर होतात, त्यामुळे आम्हाला दुसरी प्रोसेस करायची गरज लागत नाही आहे.
त्यामुळे साधारणतः रोज यातनं किती गाड्या जात असतात?
साधारणतः सर असं विचार करायला गेला तर 30 ते 40 गाड्या दररोज जातात, त्यापेक्षाही जास्त जात असतील. आणि व्हाईट प्लेटवाल्या पण जास्त तर कस्टमर पेटीएम फास्टॅगच करतात.
वेळेची किती बचत होते?
सर वेळेची खूप बचत होते, कारण पेटीएम फास्टॅगमधून गाड्या लवकर एक्झिट होतात, त्यामुळं कस्टमर चिडत नाहीत आणि पेटीएम फास्टॅग करतात.
पेटीएम फास्टॅगची जी सुविधा आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, भरपूर समाधानी आहे, कारण वेळेची बचत होते, परत कस्टमरची पण टाईम वेस्ट होत नाही जास्त, त्यामुळं पेटीएम फास्टॅग हवं आहे आम्हाला.
आता सध्या चर्चा चालू आहे की 29 तारखेपासून पेटीएम बंद होणार आहे अशी चर्चा चालू आहे, त्यावर काय सांगाल?
सर पेटीएम फास्टॅग हे बंद झालं नाही पाहिजे, कारण त्यामुळं आमचाही टाईम वाचतो आणि कस्टमरचा पण वाचतो. आणि मुळात पेटीएम फास्टॅगमुळे कस्टमर चिडत नाही आणि पेटीएम फास्टॅग हे खूप लवकर होतं सर, टाईमची बचत होते, गाड्या एक्झिट लवकर होतात आणि प्लस गाड्यांची गर्दी लागत नाही इथं, त्यामुळे पेटीएम फास्टॅग हवं आहे आम्हाला, त्याची गरज आहे आमच्यासाठी.
इथं पेटीएम आल्यापासून 75% पेमेंटला फरक पडलेला आहे, कारण चेनचा प्रॉब्लेम येत नाही आहे, फास्टॅग फास्ट होतं, त्यामुळे प्रॉब्लेम नाही जाणवत.
किती किती दिवसापासून इथं पेटीएम फास्टॅग वापरलं जातं?
पेटीएम फास्टॅग गेले 5 महिने झाले वापरतो, 5-4 महिने झाले.
साधारणतः रोज पेटीएम फास्टॅगमधून किती गाड्याची येणं जाणं असतं?
पेटीएम फास्टॅगवरून साधारणपणे कॅश कमी व्हायला लागले, कारण फास्टॅगच बोलतात सर्वजण आणि आम्हाला पण फास्टॅगच सोपं पडतं, त्यामुळे आम्ही फास्टॅगच करतो.
आता वेळेची अशी किती बचत होते रोज? साधारणतः बघितलं आपण तर नॉर्मली पेमेंट करणं कॅश देऊन आणि अशा पेटीएम फास्टॅगमुळे वेळेची किती बचत होते रोज?
कारण फास्टॅग पेमेंटमुळे फास्ट प्रोसेस होते, कारण गाड्याला वेटिंग नाही करावं लागत, चेंजेससाठी गाड्या थांबत होते ते थांबत नाहीत आता सध्या पेटीएममुळे.
पेटीएम फास्टॅगकडून जी सुविधा देण्यात येते त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का सगळ्या?
आम्ही समाधानी आहे, कारण पेमेंटला प्रॉब्लेम येत नाही आहे. ऑनलाईन असेल तर ऑनलाईन पण चालतं आणि फास्टॅगच्या मार्फत पण फास्ट पेमेंट होतं.
टेक्निकल गोष्टीला काही अडचण वगैरे?
टेक्निकल इश्यू काही येत नाही आहे.
बरं. आणि साधारणतः अशी चर्चा सुरू आहे की 29 तारखेपासून पेटीएम बंद होणार आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
पेटीएम फास्टॅग बंद नाही व्हायला पाहिजे, कारण आतापर्यंत सुरळीतच चाललेलं आहे आणि असंच पुढं पण चालावं हीच अपेक्षा.
सध्या सगळ्याच व्यवहारांमध्ये नागरिकांकडून पेटीएमचा अगत्याने वापर केला जातोय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएमवर घातलेल्या प्रतिबंधांबाबत आम्ही पुण्यातील नागरिकांशी संवाद साधला. पाहुयात पुण्यातील नागरिक नेमकं काय म्हणाले.
जेव्हापासून डिजिटल पेमेंट्स आपल्या भारतामध्ये सुरू झालेत तेव्हापासून मी पेटीएम वापरतो आहे आणि ऑफकोर्स पेटीएम खूप इझी करतं पेमेंट सर्व आणि त्यांच्या वॉलेटच्या सर्व्हिसेस खूप छान आहेत. म्हणजे जसं की आपण रिचार्ज करण्यासाठी म्हणा किंवा DTH recharge, cylinder book करण्यासाठी वगैरे यांचे जे काही वॉलेटच्या सर्व्हिसेस आहे त्या खूप इझी पडतात. त्यामुळे पेटीएम सोयीस्कर पडतं वापरण्यासाठी.
सर, पेटीएम 29 तारखेपासून बंद होणार असं बोललं चाललंय.
हो, मी पण न्यूजला वगैरे ऐकलेलं आहे की पेटीएम बंद होणार वगैरे, पण मला तरी पर्सनली असं वाटतं की पेटीएम बंद होऊ नये, कारण एवढ्या सोयीस्कर सुविधा आहेत त्यांच्या, UPIच्या असो किंवा वॉलेटच्या असो. तर मला तरी वाटतं पर्सनली की पेटीएम बंद नाही झालं पाहिजे, ते चालूच राहिलं पाहिजे.
तुम्ही पेटीएमच्या सगळ्या ज्या सुविधा दिल्या जातात त्याबद्दल समाधानी आहात का?
हो, ऑफकोर्स ज्या काही त्यांच्या वॉलेटच्या असू द्या किंवा UPIच्या असू द्यात, त्यांच्या सर्व्हिसेस खरंच चांगल्या आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
काही टेक्निकल गोष्टी वगैरे पेमेंट वगैरे करताना असं काही अडचण येत?
नाही, मी काही इतर ॲपच्या जे ऑनलाईन पेमेंटचे जे ॲप आहेत त्या मानाने पेटीएम खूपच फास्ट आहे. म्हणजे तुम्ही QR code scan करून जेवढे फास्ट पेटीएमचं होतं त्यापेक्षा इतर यांचा थोडा वेळ लागतो, पण पेटीएमची सर्व्हिस खूपच फास्ट आहे.
कॅशबॅक वगैरे पेटीएम?
त्यांचे जे काही ऑनलाईन वॉलेटच्या ज्या सर्व्हिसेस आपण घेतो त्यावेळेस बरेचसे कॅशबॅक वगैरे कुपन्स वगैरे मिळतात, ते पण खूप आपल्याला फायदेशीर ठरतात. त्यामुळे पेटीएम राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
हां, एकदम ओके. गॅस वगैरे, गॅस बुकिंग होते, मोबाईल रिचार्जसाठी आहे आणि पेमेंटसाठी पण बरंच काही असं पेटीएमवर आहे, जे ज्या सध्याच्या जनरेशनला यूज करता येतं आहे आणि चांगले वगैरे प्रोसेस वगैरे आहे.
29 तारखेपासून पेटीएम बंद होतंय असं बोललं चाललंय.
हां, मी पण ऐकलं ऑनलाईन वगैरे सगळीकडं चालू आहे न्यूजवर किंवा ऑनलाईन न्यूजला वगैरे. तर मी पण ऐकलं आहे असं बंद होतं आहे, पण असं नाही, म्हणजे पेटीएमची सुविधा वगैरे चांगल्या आहेत. असं नाही व्हायला पाहिजे पेटीएम, नाही का? त्याच्यावर.
पेटीएम आल्यामुळं तुला किती सोयीस्कर झालं पेमेंट वगैरे?
नाही, एकदम एकदम त्याच्यावर आपण गॅस बुकिंग, मोबाईल रिचार्ज वगैरे ते बरेचसे काही आहे जे घर बसल्या बसल्या आपण करू शकतो.
जे एकदम म्हणजे सोपं आणि घरबसल्या होऊन जातं आहे.
पेटीएमकडून ज्या काही सगळ्या सुविधा दिल्या जातात त्याच्याबद्दल तू समाधानी आहेस का?
हो, एकदम काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जे असं होतं आहे ते नाही व्हायला पाहिजे, कारण आम्ही जे युजर्स आहेत त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो ना, त्याच्यामुळं. बाकी पेटीएम वगैरे एकदम ओके आणि सोयीस्कर पण आहे.
पेटीएम UPI बंद होणार नसून ते चालूच राहणार आहे. त्या संदर्भात सर्व बँकांशी आणि RBIशी बोलणं सुरू असल्याची माहिती पेटीएम प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी कसल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.